तुम्हाला माहिती आहे का, फक्त काही दिवस बाकी आहेत, दोन हजार सव्वीसमध्ये ही दुनिया खत्म होणार. इंटरनेटवर ही बातमी आगीसारखी पसरत आहे. सगळीकडे एकच प्रश्न, हे खरं आहे की फक्त एक मस्करी? आज आपण या रहस्याचे सत्य जाणून घेणार आहोत आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता सावली कट्टा. आम्ही संपूर्ण इंटरनेट पालथे घातले, NASA चे अहवाल पाहिले आणि या दोन हजार सव्वीसच्या कॉन्स्पिरसी थेअरीचा खरा स्रोत शोधला. तर मित्रांनो, हा सिद्धांत असा आहे की दोन हजार सव्वीसमध्ये एखादा मोठा ग्रह किंवा लघुग्रह किंवा आणखी काहीतरी आपल्या पृथ्वीला धडकणार आहे. काही लोक याला Nibiru म्हणतात, काही Planet X. गोष्टी तर हजारो आहेत आणि सर्व सोशल मीडियावर व्हायरल आहेत. लोक मीम्स बनवत आहेत, टेन्शन घेत आहेत आणि आपले भविष्यातील प्लॅन कॅन्सल करत आहेत. आता सत्याकडे येऊया. आम्ही पाहिले की NASA काय म्हणते. NASA ने स्पष्ट सांगितले आहे की असा कोणताही वैज्ञानिक पुरावा नाहीये जो दोन हजार सव्वीसमध्ये दुनिया खत्म होण्याचा दावा करे. या सगळ्या गोष्टी फक्त भविष्यवाण्या आहेत ज्यांना कोणताही वैज्ञानिक आधार नाही. जुनी पुस्तके, काही ज्योतिषी अंदाज, बस हे स्रोत आहेत. मग ही गोष्ट सुरू कुठून झाली? तर हे सगळं इंटरनेट मीम्स आणि काही विशिष्ट सोशल मीडियाच्या पोस्टमधून सुरू झालं. काही तरुणांनी मस्करीत लिहिलं, दोन हजार सव्वीसमध्ये ही दुनिया खत्म होणार, आणि बस, गोष्टी व्हायरल झाल्या. लोक याला गंभीरपणे घेऊ लागले. हे एक उत्तम उदाहरण आहे जिथे चुकीची माहिती इतक्या वेगाने पसरते की सत्य मागे पडते. तर मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. दोन हजार सव्वीसमध्ये पण लाईफ मस्त चालेल, जशी आत्ता चालली आहे. तुमचे प्लॅन बनवा, अभ्यास करा आणि लाईफ एन्जॉय करा. अशा खोट्या बातम्यांपासून सावध राहा. जर कोणतीही माहिती मिळाली तर आधी त्यावर रिसर्च करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्व मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अशाच अस्सल बातम्या आणि कथा आणत राहू. कमेंट्समध्ये सांगा तुम्ही याबद्दल काय विचार करत होता. मी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत जय हिंद.